वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज पाटोदा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगाने बैठकीचं एक छोट्या खाणी आयोजन करण्यात आलं होतं बैठकीमध्ये जे जनतेचे शेतकऱ्यांचे जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनं पाटोदा तालुक्यामधले जे तीन गट आणि सहा गण आहेत या सहा गणातल्या निवडणुका ताकदीनं लढणार आपण पुन्हा सोबत युती करणार आहात का वैयक्तिकच एकलेश्वरच नाराज आहे ना नाही निश्चित आम्ही वंचित भोजन आघाडीच्या माध्यमातून आमचं वरिष्ठ लेवलला बोलणं चालू आहे आणि त्या माध्यमातून युतीच्या संदर्भात चर्चाही सुरू आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनीही प्रक्रिये या प्रक्रियेमध्ये आम्हाला बोलावून घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे जाऊनच आम्ही या पुढच्या गोष्टीची सगळी युती संदर्भात चर्चा परिपूर्ण होणार आहे विशेष करून सावताडा गटामध्ये आपल्याला अनुसूचित झालेली जागा सुटलेली ही संधी चालून आलेली त्या ठिकाणी आपण ताकद लावणार आहात का युती करणार आहात का वैयक्तिकच लढणार आहात नाही निश्चित वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची ताकद सावताऱ्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी जर आम्हाला जर सन्मानपूर्वक जर जागा जर या ठिकाणी युतीमध्ये जर मिळाल्या तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी नी निवडणूक लढू नाही तर आमचं आमचं आहे आम्ही त्या ठिकाणी निवडणूक पाटोदा तालुक्यातील जातीच्या वंचित समाजाच्या जागा राखीव ठेवलेल्या असतात किंवा सरपंच पद असतं किंवा काही तर त्या ठिकाणी पक्ष किंवा राजकीय स्थानिक पातळीवर डावलून त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न केला जातो उदाहरण बरेच उदाहरणं आहेत आपल्याकडे आल्या तर त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने विचार करून त्या ठिकाणी त्या घटकाला न्याय प्रयत्न करणार काय अनुसूचित जातीच्या लोकांना धरण्याचं काम या ठिकाणच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे इतर समूहात जे वंचित बहुजन आघाडीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केला जातो निश्चित या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत आणि या ठिकाणी कोणतीही निवडणूक असो अं या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये जो दबावतंत्राचं जे राजकारण केलं चाललंय त्या दबावतंत्राच्या राजकारणाला कुणीही बळी पडू नये असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतो आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे त्याच्यामुळं या ठिकाणी एक छोटा जरी इन्सिडेंट झाला तर आदरणीय स्वतः बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येतात त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडी तात्पूर निवडणूक लढणार आहे आणि अनुसूचित जातीच्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होणार आहे तुमच्या पक्षाला पाटो एक नेतृत्व सचिन एक मिळालेला आहे आणि तालुक्याला बाळासाहेब गायकवाड खंबीरपणे सांभाळत आहेत आंदोलन मोठे करत आहेत पण ह्या आंदोलनाचा फायदा खरंच मतात होईल काय या अनिश्चित होणार कारण काय कि घरकुलासाठी किंवा पोट खराबासाठी किंवा गायरानाच्या मुद्द्यासाठी कधीही या ठिकाणचा आमदार खासदार जो कोणी असेल प्रस्थापित पक्षातला हा कधीही इथल्या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी येत नसतो परंतु या ठिकाणी जर एखादा नॅशनल हायवे चालला तर त्याच्या टक्केवारीसाठी मात्र त्या मुद्देदाराला ब्लॅकमेल करण्यासाठी आमदार खासदार काम करतात म्हणून यावेळेस निश्चित पाटोदा तालुक्यामध्ये सचिन मेघडंबर जिल्हा उपाध्यक्ष असतील तालुकाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड असतील किंवा त्यांची पूर्ण टीम असेल या टीम न या ठिकाणी वंचित शोषित पीडित समूहाचे काम त्यांच्यासाठी आंदोलन मोर्चे काढून या ठिकाणी वंचित बहुजनाकडे एक स्वतंत्र अस्तित्व त्यांनी तयार केलेलं आहे त्यामुळे निश्चित या ठिकाणी त्याचा फायदा निश्चित होईल बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा खऱ्या अर्थानं जनतेला महत्व अनुमूल्यच कळलेलं नाही यासाठी आपला पक्ष कशा पद्धतीने प्रयत्न करणार नाही आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तालुका अध्यक्ष असतील जिल्हा उपाध्यक्ष असतील हे त्यांच्या स्तरावर ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम करत आणि काय आहे की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही त्याच्यामुळं आज हे जे दोन एक तालुकाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष प्रत्येक ठिकाणी जाऊन या ठिकाणी मतदान कसं करायचंय आणि तुम्हाला मताचा अधिकार कसा दिलेला आहे या अनुषंगानं ते आदरणीय सर्व मतदार बांधवांना ते समजवण्याचा प्रयत्न करत आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने जनतेला आपल्या पक्षाच्या वतीने काय आवाहन असणार खर तर, तर आष्टी विधानसभा क्षेत्र हे दहशतीखाली आहे कोणाच्या तरी दहशतीखाली आहे असं वारंवार सांगितलं जातं ही दहशत जर तुम्हाला संपवायची असेल आणि इथल्या वंचित शोषित पीडितांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मातांना विजय करावं एवढंच आवाहन जिल्हाध्यक्ष या नात्याने करतो